एक वर्षापासून मराठा योद्धा माननीय मनोजदादा जरांगे यांचा प्रतिस्पर्धी म्हणून ओबीसी संघटनेचे नेते माननीय छगन भुजबळ साहेब यांना देवेंद्र फडणवीस यांनी एक वर्षापासून की मराठ्यांच्या विरोधात प्रतिस्पर्धी म्हणून मेळावे घ्यायचे किंवा त्याला उत्तर द्यायचे हे काम छगन भुजबळ यांना देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आणि त्यावेळेला त्यांनी एक आश्वासन दिलं होतं की ज्या वेळेला आपलं सरकार येईल त्यावेळेला तुम्हाला भाजपमधून असू दे किंवा अजितदादाच्या गटातून असू दे, तुम्हाला उपमुख्यमंत्री पद हे देण्यात येईल असं आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी दिल्यामुळे ते 90च्या स्पीडनं ते पळत होते, जेणेकरून फडणवीस हाच माझा देव आहे किंवा फडणवीस हाच माझा समाज आहे असं समजून मनोजदादा जरांगे यांना त्यांची भाषातून त्या उत्तर देत त्याचं एकमेव कारण की मला भविष्यकाळामध्ये काहीतरी पद देणार आहे ह्या आशेवरती छगन भुजबळ हे लढत होते. आणि ज्या वेळेला सत्ता आली विधानसभेमध्ये महायुतीची, त्यावेळेला ॲक्च्युली अजितदादांनी छगन भुजबळ यांचं मंत्रिमंडळात नाव दिलं आणि त्यांना सूचना केलं की सार्वजनिक बांधकाम मंत्र्याचंच त्यांना परत मंत्रिपदाचा पदभार द्यावा. ही त्यांच्या दादांच्या लिस्टमध्ये हे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून यांच्याकडे नाव सुचवलं होतं, परंतु फडणवीसाच्या सूचनेनुसारच अजितदादांनी त्यांचं नाव बाजूला काढलं की ह्यांना मंत्रिमंडळात नको, जेणेकरून भविष्यकाळामध्ये ओबीसी आणि मराठा याच्यामध्ये कायम हे वातावरण तापलं पाहिजे, वातावरण चिघळलं पाहिजे, जेणेकरून परिस्थिती हाताखालची गेली पाहिजे, म्हणजे वेगळी परिस्थिती निर्माण झाली पाहिजे, जेणेकरून भविष्यकाळामध्ये छगन भुजबळ यांची फडणवीसनं ढाल करायचं ठरवलं होतं, त्या पद्धतीने त्यांचं मंत्रिमंडळात अजितदादांना दिलेलं नाव बाजूला केलं, जेणेकरून भविष्यकाळामध्ये परत मराठा आणि ओबीसी समाज अंतर्गत वाद चालू ठेवायचा याच्या एकमेव कारणामुळे छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळातून फडणवीसच्या सूचनेनुसारच अजितदादांनी बाजूला केले. ही आतली गोटातली खरी बातमी आहे. धन्यवाद.